स्वतःला कन्व्हिन्स करा, स्वतःला पुश करा अभ्यास करण्यासाठी. आतापर्यंत नाही केलं पण आता सिरियस व्हा. आता सिरियस नाही झाले मित्रांनो तर अवघड. एटी पर्सेंट मार्क तुम्हाला त्या ट्वेंटी पर्सेंटच्या syllabus मधून मिळेल. आता नाही तर केव्हाच नाही मित्रांनो. आपल्याला मेहनत शिवाय पर्याय नाही, मेहनत करावीच लागेल. Exam जवळ आल्या तरीही syllabus कंप्लीट नाहीये, अभ्यास पूर्ण झालेला नाहीये, आता कसं करणार? Exam मध्ये मार्क्स चांगले मिळवायचे आहेत पण आपला अभ्यास अपूर्ण आहे, काय करणार? आतापर्यंत काय केलं? आतापर्यंत काहीच केलं नाही, जितकं केलंय तितकं टेन्शन घेऊ नका. मित्रांनो, टॉपर स्टुडंटचा सुद्धा पूर्ण अभ्यास नाही होत, पूर्ण syllabus कंप्लीट नाही होत बऱ्याचदा, पण त्यांच्याजवळ एक बेस्ट टेक्निक असते. ती टेक्निक कुठली की ते एका दिवसामध्ये व्यवस्थित प्लॅन करतात आणि syllabus कंप्लीट करतात, संपवतात पूर्ण अभ्यास. तर ते प्लॅनिंग कसं असलं पाहिजे, ते प्लॅनिंग नेमकं काय आहे तेच मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. आतापर्यंत जे झालं, अभ्यास नाही केला, खूप सारी मजा मारली, ते विसरून जा. आता मात्र सिरियस व्हा. जी सिरियस आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि हो मित्रांनो, कमेंट करून मला सांगा की तुम्ही Exam आधी किती दिवस आधी syllabus कंप्लीट करतात. सर्वात पहिले तर तुम्ही तुमचा आता माइंडसेट चेंज करा. पॉझिटिव्ह माइंडसेट तुमचा असला पाहिजे. हो, मी करेलच, मी एका दिवसामध्ये हा सब्जेक्ट कंप्लीट करेलच, असा तुमचा कॉन्फिडन्स असला पाहिजे. स्वतःला कन्व्हिन्स करा, स्वतःला पुश करा अभ्यास करण्यासाठी. आतापर्यंत नाही केलं पण आता सिरियस व्हा. आता सिरियस नाही झाले मित्रांनो तर अवघड आहे. सक्सेसची पहिली स्टेप हीच आहे मित्रांनो की तुमचं माइंडसेट हे पॉझिटिव्ह असलं पाहिजे. सर्वांनी पहिला आपलं माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा. इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, महत्वाचे टॉपिक कुठले ते निवडा. पूर्ण syllabus कंप्लीट करण्याच्या मागे लागू नका, कारण की आता तितकी वेळ नाही, आता स्मार्ट स्टडी करण्याची वेळ आहे. तर तुम्ही कसं करणार तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आणि एटी आणि ट्वेंटीचा रूल. तर मित्रांनो ट्वेंटी पर्सेंट syllabus आपल्या बुकमध्ये असं असतं की ज्याच्यातून एटी पर्सेंट मार्क तुम्हाला त्या ट्वेंटी पर्सेंटच्या syllabus मधून मिळतात. तर तुम्हाला तेच समजून घ्यायचंय की ते ट्वेंटी पर्सेंट syllabus म्हणजे तुमचे इम्पॉर्टंट टॉपिक्स त्या सब्जेक्टचे कोणते आहेत. आतापर्यंत क्लासमध्ये जे काही झालं, इम्पॉर्टंट जे पॉइंट्स दिले आहेत, क्वेश्चन दिले की हे इम्पॉर्टंट, हे प्रिव्हियस इयरला विचारले गेले, ते तुम्हाला सर्वात आधी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला प्रायोरिटीज नुसार ठरवायचं आहे की हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्याला आपल्याला पहिली प्रायोरिटी द्यायची, त्याच्यानंतर बाकीचं. म्हणजेच मित्रांनो जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, त्याच्या रिलेटेड काही टॉपिक्स असतील किंवा प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर, यांना तुम्हाला प्राधान्य पहिले द्यायचं आहे. तिथून अभ्यास करायचा आहे. फक्त आणि फक्त अभ्यास कंप्लीट करायचा आहे, syllabus कंप्लीट करायचा आहे, याच्या मागे लागायचं नाही आणि डोक्यात तेवढं ठेवायचं आहे नाही. ट्वेंटी पर्सेंट syllabus तुम्हाला फाइंड आउट करायचा आणि तोच तुम्हाला अभ्यास करायचा आहे की ज्याच्यातून तुम्हाला चांगले मार्क्स हे मिळतील. नो, प्रायोरिटी वाईज जे टॉपिक्स आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, ते तुम्ही फाइंड आउट केले. तर आता तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचंय की तो अभ्यास तुम्हाला कसा करायचा आहे. तुमच्या जर बघा मित्रांनो चोवीस तास असतात, दिवसाचे चोवीस तास असतात, तर त्याच्यातून आठ तासाची झोप तुम्ही वगळली तर तुमच्याजवळ सोळा तास हे उरतात. तर त्या सोळा तासांमधून दोन तास ठीक आहे, जेवणात वगैरे थोडाफार टाइमपास वगैरे झाला ठीक आहे, पण तुमच्या हातात जवळजवळ बारा ते चौदा तास तरीही राहतात. तर पूर्ण त्या बारा ते चौदा तासांचा उपयोग तुम्हाला करून घ्यायचा आहे ह्या एक्झाम पिरियडमध्ये, कारण की आता नाही तर केव्हाच नाही मित्रांनो. आपल्याला मेहनत शिवाय पर्याय नाही, मेहनत करावीच लागेल. तर त्या बारा ते तेरा तासांचं प्लॅन तुमचं कसं असलं पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला स्लॉट डिव्हाइड करायचे. मॉर्निंगचा स्लॉट, मॉर्निंगच्या स्लॉटमध्ये तुम्ही काय करणार, जो कठीण टॉपिक आहे, जे काही कठीण वाटतंय तुम्हाला, तुम्ही आतापर्यंत रीड नाही केलंय, असे टॉपिक तुम्हाला तेव्हा उचलायचे आणि ते इम्पॉर्टंट असले पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, ही काळजी घ्या. जे इम्पॉर्टंट आहे मी सांगितल्याप्रमाणे ट्वेंटी पर्सेंट syllabus जो तुम्हाला ऐंशी पर्सेंट मार्क्स देऊन जाईल त्यावर फोकस करायचा आहे. ठीक आहे, तो तुम्ही हार्ड जे आहे, कठीण जे वाटतंय ते तुम्ही मॉर्निंगला करणार. त्याच्यानंतर मित्रांनो मॉर्निंगचा सेशन झाल्यानंतर तुमचा सेकंड स्लॉट असणार आहे तो म्हणजे आफ्टरनूनचा. त्या आफ्टरनूनच्या स्लॉटमध्ये तुम्हाला जे काही मीडियम वाटतात, तुम्हाला थोडे कमी अवघड वाटतात ते टॉपिक तुम्हाला निवडायचे. ठीक आहे, मॉडरेट टॉपिक तुम्ही यात निवडणार, प्लस त्याच्यात तुम्ही जे मॉर्निंगला केलं त्याची रिव्हिजन करणार, एकदा ते ओव्हरलुक करणार. ठीक आहे, त्याच्यानंतर सेम थर्ड स्लॉटला आपल्याला काय करायचं, इव्हिनिंग ऑर नाईटच्या स्लॉटला तुम्हाला जे काही इझी वाटतात, तुमच्यासाठी सोपे आहेत, आपल्याला इम्पॉर्टंट आहेत असे टॉपिक तुम्हाला तेव्हा बघायचे इव्हिनिंगमध्ये. आणि नाईटला तुम्हाला पूर्ण आणि पूर्ण जे काही रीड केलंय, जे काही अभ्यास केला आहे त्याची रिव्हिजन तुम्हाला करायची. आणि मित्रांनो ती रिव्हिजन मस्ट आहे. ती रिव्हिजन जर करणार तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला चांगले मार्क्स हे मिळतील. रिव्हिजन स्किप नका करू, दुसऱ्या टॉपिक्सकडे वळू नका, जे इम्पॉर्टंट आहे तेच बघा आणि त्याचे रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, फुल क्विक रिव्हिजन केली तुम्ही लास्टला नाईटला, तर ह्या गोष्टी करत असताना पूर्ण दिवसाचं तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे त्याच्यात तुम्ही पंचवीस मिनिटं म्हणजे अर्धा तास जर तुम्ही अभ्यास करत असणार तर पाच एक मिनिटाचा एक सिंपल ब्रेक घ्या, जास्त ब्रेक वाढवू नका, छोटा ब्रेक घ्या, अर्धा तास अभ्यास करा, कन्सिस्टन्सी ठेवा, फुल डे तुमचं असं प्लॅन असलं पाहिजे, बरोबर तुम्ही प्लॅन फॉलो केला. त्याच्यानंतर मित्रांनो स्मार्ट नोट्स आणि रायटिंग प्रॅक्टिस ही सुद्धा खूप गरजेची आहे. स्मार्ट नोट्स म्हणजे काय, जे काही लॉंग चॅप्टर आहेत, खूप मोठे मोठे चॅप्टर आहेत ते रीड करत बसू नका, त्याच्यात खूप जास्त टाइम वेस्ट होईल. त्याच्यामुळे जे काही तुम्ही इम्पॉर्टंट सब पॉइंट्स असतील, की पॉइंट्स असतील ते बघा, डेफिनेशन्स काय आहे, कन्सेप्ट काय आहे तो समजून घ्या, तो लिहून बघा. लिहिण्याची प्रॅक्टिस सुद्धा आपल्याला सायमल्टेनियसली करायची, लिहिण्यामध्ये जास्त टाइमपास करायचा नाहीये, जे इम्पॉर्टंट आहे ते लिहायचंय. खूप जास्त हळूवार लिहू, असं करायचं नाही. तुम्हाला हँडरायटिंग समजते, क्लिअर समजते, तितकं तुमचं रायटिंग असली पाहिजे. त्याच्याने तुमची रायटिंग प्रॅक्टिस पण होईल, प्लस तुमचे कन्सेप्ट तुमचे चांगले लक्षात राहतील. त्याच्यानंतर डायग्राम्स असतील, टेबल असतील, फॉर्म्युला शीट असेल, ते लिहून काढा. म्हणजे रायटिंग प्रॅक्टिस सुद्धा तितकीच गरजेची जितकं तुम्ही अभ्यास करताय. तर मित्रांनो, जे तुम्ही लिहून अभ्यास करतात ना ते तुमच्या खूप जास्त लक्षात राहतं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, फुल डेचं प्लॅन तुम्ही करतायत, पण त्याच्यात तुम्हाला कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचंय, तुमचं फोकस आणि अवॉइड डिस्ट्रॅक्शन्स, म्हणजे सोशल मीडिया, मोबाईल, त्याच्याकडे डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाहीये. या सिच्युएशनला तुम्हाला मोबाईल तुमच्या पॅरेंट्सवर जमा करायचा आहे, नाहीतर तुमचं हे पूर्ण प्लॅनिंग वाया जाईल मित्रांनो, तुम्ही अभ्यास करू शकणार नाही. त्याच्यामुळे आताच सांगते, मोबाईल साईडला ठेवा, सायलेंट करा किंवा पॅरेंट्सवर द्या. सोशल मीडियापासून थोडे दिवस लांब राहा, तरच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. जर तुम्ही फक्त बघतायत आणि इम्प्लिमेंट काहीच करत नाहीये तर तुमचा फायदा होणार नाही. आत्ताच व्हिडिओ सोडून द्या. तुम्ही करणार असाल तरच पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की खूप इम्पॉर्टंट पॉइंट्स मी डिस्कस केले आणि शेवटी तर खूप इम्पॉर्टंट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केली. इम्पॉर्टंट महत्वाचं ते म्हणजे तुम्हाला एका वेळेस एकच सब्जेक्ट फोकस करायचा आहे. आतापर्यंत तुम्ही दोन सब्जेक्ट करत असणार, आता तुम्हाला फक्त एका सब्जेक्टकडे फोकस करायचं आहे. फुल डे मध्ये तुम्हाला syllabus कंप्लीट करायचा आहे ना, तर एका सब्जेक्टकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. एका दिवसात तुमचा त्या विषयाचा अभ्यास कंप्लीट होईल. ठीक आहे, मल्टिपल सब्जेक्ट सिलेक्ट करू नका, एकच सब्जेक्ट एका वेळी पकडा. मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच तर तुम्हाला एक बोनस टिप्स तर द्यावीच लागेल. मी जसं म्हटलं की रिव्हिजनवर फोकस करा. नवीन गोष्टी शिकण्यापेक्षा जे तुम्ही अभ्यास केला त्या गोष्टींवर तुम्ही रिव्हिजन करा, त्या गोष्टींना लक्षात घ्या, ते कन्सेप्ट समजून घ्या, कारण की रिव्हिजन हाच बेस्ट सोल्युशन आहे मित्रांनो. तुम्ही फक्त वाचत गेला आणि रिव्हाइज काहीच केला नाही तर तुमचा इतका अभ्यास केलेला काहीच अर्थ राहणार नाही. त्याच्यानंतर दोन ते तीन वर्षापूर्वीच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायच्या आहेत, त्याच्यातून इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कुठले आहेत, कुठले क्वेश्चन्स रिपीट झालेत, त्यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि लास्टला आणि महत्वाचं म्हणजे तुमची जी झोप आहे ना ती पुरेशी घ्या. पूर्ण तास आठ तास झोप घ्या. छान झोप झालेली असली ना तुमचं माइंड सुद्धा फ्रेश राहील. जर तुम्ही झोप कमी घेतली ना मित्रांनो, तुमची मेमरी सुद्धा लॉस होईल, तुम्हाला लक्षात राहणार नाही तुम्ही काय अभ्यास केला. त्याच्यामुळे हेल्थकडे लक्ष द्या, झोप पूर्ण घ्या. सो मित्रांनो, हाच एकमेव मार्ग आहे एका दिवसात syllabus कंप्लीट करण्याचा. बरेच स्टुडंट हेच रूल फॉलो करतात आणि ते चांगले मार्क्स मिळवतात. तुम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात घ्या, फॉलो करा आणि जे सांगितलंय ते पूर्ण लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा खूप जास्त फायदा होईल.